तुम्ही या की.
सर्व समाज बांधवांना, महाराष्ट्रातील समाज बांधवांना माझा नमस्कार. मी ॲडव्होकेट किरण कोळपे, तेरखेडा, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव येथून आलेलो आहे. आपण या ठिकाणी सर्व समाज बांधव या महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या वास्तव्याने पुनीत झालेल्या आई तुळजाभवानीच्या तुळजापूर नगरीमध्ये या बालाघाटच्या निसर्गरम्य अशा वातावरणात डोंगर रांगामध्ये वसलेल्या या कालिका देवीच्या मागच्या 14 वर्षापासून होत असलेल्या वार्षिक उत्सव, त्या वार्षिक उत्सवामध्ये सहभागी होण्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून सर्व समाज बांधव या ठिकाणी जमलेले आहेत. याबरोबर आपण सर्वजण पाहतोय की <clears throat> या ठिकाणी मातृशक्ती देखील मोठ्या प्रमाणात आलेली असून त्यांचा देखील सहभाग मोठ्या प्रमाणात आहे. आणि विशेष करून या ठिकाणी तुळजापूरच्या समाज बांधवाचं मी यासाठी कौतुक करू इच्छितो की आम्ही येताना पाहिलं की पत्रिका तर भेटून दिल्याच होत्या, परंतु जे बाहेरगावून बसने प्रवास करून येणारे भाविक आहेत त्यांच्यासाठी या ठिकाणच्या समाज बांधवांनी वाहनाची अतिशय उत्तम रीतीने व्यवस्था केलेली आहे. बसस्थानकामध्ये उतरल्याच्या नंतर कुणालाही खाजगी वाहनाने प्रवास करण्याची वेळ आलेली नाही आहे. अतिशय योग्य पद्धतीने नियोजन करून वाहने भरपूर संख्येमध्ये वाहनं बसस्थानकाच्या बाहेर उपलब्ध करून दिलेले आहेत. त्यामुळे महाराष्ट्रातून जे लांबून लांबून भाविक आलेले आहेत त्यांची या ठिकाणी येण्याची अतिशय उत्तम पद्धतीने सोय केलेली आहे. तसंच या ठिकाणी आपण पाहतोय मंदिराची सजावट देखील अतिशय चांगल्या पद्धतीने केलेली असून आता या ठिकाणी खाली जेवढे भाविक दिसत आहेत तेवढ्याच प्रमाणात वरी देखील भाविक असून या ठिकाणी आरती झाल्याच्या नंतर वरी महाप्रसादाची मजेत भोजनाची देखील या ठिकाणच्या समाज बांधवांनी अतिशय उत्तम पद्धतीने व्यवस्था केलेली आहे. त्याबद्दल मी महाराष्ट्रातील तमाम आपल्या कासार समाज बांधवाच्या वतीनं तसंच धाराशिव जिल्हा कासार समाज बांधवांच्या वतीनं या तुळजापूरच्या समाज बांधवांचं या ठिकाणी असलेले महावीरभाऊ कनले, राजभाऊ जगदने, आपले लातूरून आलेले आहेत तवटे साहेब, हा भास्करजी, या सर्वांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि ही जी कालिका देवी आहे या कालिका देवीच्या बद्दल जी काही माहिती आहे ते स्थानिक आपले समाज बांधव महावीर भाऊ सांगतील. त्यांना मी विनंती करतो की त्यांनी देवीची माहिती सांगावी.
नमस्कार कासार समाज बंधू भगिनीनो, आज सोमवंशीय क्षत्रिय कासार समाज श्री क्षेत्र तुळजापूर येथील कार्यकर्ते विजय आबा कंदले सर, त्यानंतर महावीर कंदले सर, उस्मानाचे राजाभाऊ झरकर सर यांच्यातर्फे श्री कालिकादेवी ठाण सिंदफळ शिवार अपसिंगा रोड टाटा संस्थान शेजारी श्री क्षेत्र तुळजापूर या ठिकाणी वार्षिक कालिकादेवी वार्षिक महोत्सव या ठिकाणी होत आहे.
हे तीर्थक्षेत्र कालिका देवीचं जे तीर्थक्षेत्र आहे, गेल्या 15 वर्षापासून ही कंदले फॅमिली आणि सोमवंशी क्षत्रिय कासार समाज तुळजापूर यांच्यातर्फे या ठिकाणी अत्यंत उत्कृष्टरित्या हा यात्रा महोत्सव साजरा केला जातो. मला केवळ या कंदले बंधूंची व्हॉट्सअपवर न्यूज आल्यानंतर मी ती पाहूनच या ठिकाणी आलो आणि या ठिकाणी पाहिलं तर डोंगरामध्ये कालिका देवीचं जे एक अत्यंत पुरातन मूर्ती आहे, ते मूर्ती पाहिल्यानंतर मला असा भास झाला की खरोखरच कालिका देवीचं हे स्वतः स्वयंभू असं संस्थान आहे आणि या ठिकाणी एक वेगळीच प्रचिती येते, एक वेगळे चैतन्य निर्माण होतं. आणि म्हणून मी सर्व कासार समाजाला अभिवादन करतो, नम्र विनंती करतो की दरवर्षी यात्रा महोत्सवामध्ये आपण बहुसंख्येने उपस्थित राहून या यात्रा महोत्सवाला चांगल्यापैकी आणखीन भारदार आणावी अशी माझी विनंती आहे. या ठिकाणी कंदले बंधूंनी अत्यंत सुंदररित्या जेवणाची व्यवस्था केलेली आहे. त्यानंतर आरती झाल्यानंतर सर्व कासार समाज एकत्रित जमला. जवळजवळ 2,000 ते 2,500 कासार समाजाचे लोक या ठिकाणी उपस्थित झाले. माझी कंदले बंधूंना अशी विनंती आहे की जेवणाच्या अगोदर एक छोटासा कार्यक्रम ठेवावा, ज्या कार्यक्रमामध्ये समाजातील जे काही विद्वान लोक आहेत, जे काही नेते लोक आहेत, ते समाजाला मार्गदर्शन करतील, काही प्रबोधन करतील आणि कासार समाजामध्ये ज्या विविध समस्या आहेत, मग ती लग्नाची समस्या असेल, वधूवर न मिळण्याची समस्या असेल किंवा घटस्फोटाची समस्या असेल किंवा आणखीन जी काही समस्या असतील, त्या समस्या सॉल्व्ह करण्यासाठी किंवा समस्या सोडवण्यासाठी जी काही उपाययोजना हवी आहे त्यावरती या विद्वान लोकांचं प्रबोधन या ठिकाणी केलं जाईल. तर कंदले बंधूंनी हे स्वीकार केलेला आहे की पुढच्या वर्षीपासून यात्रा महोत्सवामध्ये 1 तास ते 1.5 तासाचं अशा प्रकारे एक प्रबोधन शिबिर आपण ठेवूया आणि सर्व कासार समाजाला या ठिकाणी एक वेगळा संदेश आपण देऊया. तेव्हा आजच्या या यात्रा महोत्सवामध्ये जी काही व्यवस्था झालेली आहे किंवा इथे सर्व कासार समाज बंधू आलेले आहेत, त्या सर्वांचं मी अभिनंदन करतो, स्वागत करतो आणि अशा संख्येनं पुढे यावं, पुढच्या वर्षी यावं आणि हा यात्रा महोत्सव भव्य करावा अशी मी विनंती करतो. त्याचप्रमाणे सर्व कासार समाज बंधू भगिनीतर्फे कंदले बंधू आणि राजाभाऊ झरकर या तिघांचं या ठिकाणी जे त्यांनी नेतृत्व दिलं आणि त्यांच्या नेतृत्वाखाली हा जो महोत्सव अत्यंत भव्य रूपाने साजरा करण्यात आला, आमचं सर्वांचं अगदी मनपूर्वक त्यांनी स्वागत केलं, जेवणाची व्यवस्था वगैरे सर्व काही केली, त्यामुळे त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो आणि त्यांच्या जे काही इच्छा आकांक्षा असतील त्या देवी पूर्ण करोत, सर्व कासार समाजाच्या इच्छा पूर्ण होत अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करून पुढच्या वर्षीचा हा वार्षिक महोत्सव अत्यंत सुंदरपणे आणि भव्यपणे आपण साजरा करूया अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करून या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी आई तुळजाभवानीच्या पुण्यपावन नगरीमध्ये असलेलं हे श्री कालिंका देवीचा महोत्सव हा मागील 14-15 वर्षापासून होतो. परंतु मागे सुरुवात ज्यावेळेस झाली त्यावेळेस अत्यल्प भाविक या ठिकाणी यायचे, परंतु कालांतराने जसे लोकांना माहिती झाली, जसं महती वाढली, तसे आज या ठिकाणी 3 ते 4 हजार भाविक या ठिकाणी या यात्रा महोत्सवाला उपस्थित असतात. आत्ताच आम्ही कालिंका देवीचं खाली जाऊन दर्शन घेतलं. कालिंका देवी एक शिळा आहे, त्या शिळेचं दर्शन त्या ठिकाणी घेतलं. खरं या भागामध्ये म्हणजे दुर्जन्य भाग आहे, या भागामध्ये येत असताना अगोदर रस्त्याचंही अडचण होतं, परंतु समाज बांधवांनी त्या ठिकाणी अनेक प्रयत्न करून रस्ता उपलब्ध केला, खाली जाण्यासाठी पायऱ्या उपलब्ध केल्या. त्या स्वखर्चातून अनेक गोष्टी झालेल्या आहेत. यानंतरच्या काळामध्ये आम्ही माननीय आमदार राणा जगजितसिंहजी पाटील साहेब यांच्या माध्यमातून, काही आज ते येणार होते परंतु काही कारणामुळे ते आले नाहीत. 1-2 दिवसामध्ये त्यांची भेट या ठिकाणी आपल्या या देवीच्या ठिकाणी भेट होणार आहे. आणि इथं एक इंजिनियरच्या माध्यमातून जे काही आम्हाला कन्स्ट्रक्शन करायचं आहे किंवा भविष्यामध्ये इथं जे काही डेव्हलपमेंट करायचे आहे, देवीच्या वरती असलेला त्या ठिकाणी एक छत असेल किंवा त्या ठिकाणी भाविकांना थांबण्यासाठी जागा असेल, पायऱ्या असतील, याचा आम्ही इंजिनियरच्या माध्यमातून एक आराखडा, एक प्लॅन बनवून तो प्लॅन आपण शासनाकडे त्या ठिकाणी देणार आहे. आणि शासनाकडून जो काही निधी उपलब्ध होईल तो निधी भाविकांच्या माध्यमातून होणारा निधी या माध्यमातून पुढील काळात ही यात्रा अधिक चांगली कसं होईल आणि समाज बांधव तसेच सर्वच या ठिकाणी येत असतात, सर्व जाती धर्माच्या भाविकांच्या या ठिकाणी येणं आहे. पुढील काळामध्ये सुद्धा येथील यात्रा वाढली पाहिजे आणि देवीचं महत्त्व या ठिकाणी आई तुळजाभवानीच्या नगरीमध्ये असलेलं हे, जसं की आजूबाजूला जेवढे देवस्थान आहेत, मुदगलेश्वर जसं देवस्थान आहे तसंच हे एक देवस्थान आहे, इथं सुद्धा त्याप्रमाणे विकास व्हावा म्हणून आम्ही सर्वजण या ठिकाणी समाज बांधव पुढील काळामध्ये प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.
कालिका प्रथमतः तुळजापूर कालिका देवी, प्रथमतः महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या पुण्यपावन भूमीत आलेल्या सर्व कालिका देवी या कालिका देवी यात्रा झालेल्या सर्व भाविक भक्तांचे मनस्वी स्वागत, मनस्वी स्वागत, मनस्वी स्वागत. मी महावीर रामचंद्र कनले, सोमवंशी क्षेत्रीय कासार समाज युवा जिल्हाध्यक्ष, आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि हार्दिक स्वागत करतो. तुळजापूरच्या निसर्गरम्य ठिकाणी गेली 14 वर्ष झालं आम्ही तुळजापूर कासार समाज आयोजित कालिका देवी यात्रा उत्सव साजरा करीत आहोत. महाराष्ट्रातली कानाकोपऱ्यातील कासार समाज बांधव, मित्र परिवार आमचे प्रत्येकजण देवीच्या वास्तव्यात दर्शनाला येतात. निसर्गरम्य ठिकाणचं दर्शन घेऊन देवीचं दर्शन घेतात.
भोजनाचा स्वाद घेतात आणि देवीचं गुण गात जातात. तर याही पुढे हा उत्सव असाच दरसाल चालावा यासाठी सर्व भाविकांना मी असे आवाहन करतो की प्रत्येक वर्षी आपले काम बाजूला सारून सर्व सहकुटुंब सहपरिवार सर्वांनी यात्रेस हजर राहावं, हे आमचे कासार समाज तुळजापूरच्या वतीनं आपणास विनंती आहे, आवाहन आहे. सर्वांनी यात्रेस यावं. या कार्यक्रमामध्ये आम्ही छोटेखानी वधूवर परिचय मेळावा असे काही नियोजन करणार आहोत पुढील वर्षामध्ये. पालक परिचय मेळावा असे काही कार्यक्रम घेणार आहेत. ह्या या आरोग्य शिबिर, मग या यात्रेत जर आपण सर्व सर्व बहुसंख्य संख्येनं आलात तर याचा फायदा आपल्या समाज बांधवांना होईल. सध्या समाजाची एक त्रुटी आहे, मुला मुलींची संख्या आपल्या समाजामध्ये कमी होत गेलेली आहे. जे बाहेरचा समाजाचा आपल्यावर हिवात आहे, मुलं मिळत नाहीत, मुली मिळत नाहीत, त्यासाठी आपल्या ह्या यात्रेचं एक असं एक नियोजन आम्ही केलेलं आहे. या यात्रेच्या निमित्तानं कुटुंब आपला सगळा एकवटला येईल, कासार समाज एकवटला जाईल. या कासार समाज एकवटल्यानंतर प्रत्येकांचे भेटीगाठी होतील, ओळख होतील आणि त्यामधून नवीन ऋणानुबंध जुळले जातील, हा आमचा एक मानस आहे. तरी सर्व कासार समाजांनी यापुढे कालिकादेवी यात्रेस हजर राहावं आणि आमच्या यात्रेची शोभा वाढवावी, कालिकादेवी मातेचा आशीर्वाद घ्यावा ही आमची अपेक्षा आहे. तसेच तुळजापूर येथील कासार समाज बांधव युवा कार्यकर्ते आमचे ऋषिकेश बब्बू वराडे, नागेश किवडे, चेतन पाटील, लखन कंदले, वैभव कंदले, सचिन कोकिळ, सर्व नवीन तरुण तरुण मुलं या सर्वांनी झटून सहकार्य केल्याबद्दल त्या सर्वांचं मी सर्वस्व मनस्वी आभारी आहे. असाच पुढील तरुण तरुण पिढीमध्ये मेसेज जावा की सर्व समाजातल्या पूर्ण मुलांनी एकमेकास झटून समाजकार्यास पुढे यावे, ही माझी एक कळकळीची विनंती आहे की आपल्या मुलांनाही पुढे समाजकार्यासाठी पुढे पाठवावं. आणि यापुढेही सर्वांनी त्यातील नाईक चाकुरीतील कासार बंधू वनकुद्रे त्यांनी स्वयंपाक खूप सुंदर दिला, त्यांचंही मनस्वी स्वागत करतो. आपल्या समाजातील कासार समाज नाईचाकुरीतील त्रिशलाताई वनकुद्रे, सागर वनकुद्रे यांनी स्वयंपाकाचं <clears throat> पूर्णपणे व्यवस्थितपणे स्वयंपाक पूर्ण केला आणि सर्व समाज बांधवांना मिष्टान्न भोजनाचा स्वाद दिला. त्याबद्दल त्रिशलाताई वनकुद्रे यांच्या परिवाराचा मी मनस्वी स्वागत करतो आणि त्यांचा आभार मानतो. यजमान, महापूजे यजमान आईचं नाव सुवर्णा बाळकृष्ण कोकिळ यांनी महापूजेचं यजमानपद स्वीकारलं, त्यांचंही मी मनस्वी स्वागत आणि आभार मानतो. अन्नदानाचे यजमान वर्षाताई नंदकुमार निडारकर यांनी अन्नदानाचं यजमानपद दिलं, त्यांनी समाज जेवण दिलं, त्यांचंही आम्ही मनस्वी स्वागत आणि त्यांचं आभार मानतो. राजू झरकर धाराशिव आमचे मित्र यांनी सजावट सौजन्य दिलं, त्यांचंही आम्ही स्वागत आणि हे म्हणतो. आणि आलेल्या भाविक भक्तांनी सदळ हाताने देणगी दिली, त्यांचंही आम्ही मनस्वी स्वागत आणि आभार मानतो आहोत. यापुढे आपली प्रेरणा अशीच असू द्यावी. कालिका देवी यात्रेस आपण असेच यावं, कालिका देवीचा आशीर्वाद यावा. आणि तुळजापूर कासार समाजांचं जरी काही चुकून आमच्याकडून काही त्रुटी राहिली असतील त्याबद्दल आम्ही तुमची माफी मागतो. जय काली.